तर जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. आज चाललो आम्ही अलमपूरमध्ये चौदा एप्रिलमध्ये. अठरा एप्रिल आहे त्याची, तर आपण चाललो मस्तपैकी. आता कपडे गिपडे घालले आणि आता चाललो. आताचा पाच दहा म्हणजे अर्धा घंट्यामध्ये चालू होणार आहे अठरा एप्रिल, तर चाललो आम्ही सगळे. तर भावांनो, आलो आम्ही आता अठी त्या लोकेशनवर आणि आपला बँड पा कसा डीजे, तुलसी डीजे साऊंड आहे, सांगेल एकच नंबर आहे पुरा. आणि हा पाहून घ्या, अठी आल्यावर आपल्याला लांबचा लांबचा फॉलोअर्स भेटला. आणि हा लय दिसचा म्हणत होता की मला ब्लॉगमध्ये घे, पण मला टाइम नव्हता भेटत. आणि मित्रांनो, आता जयंती सुरू झाली आहे. मित्रांनो, बँड असा वाजत होता ना, एक नंबर. आणि सगळे पोरं मस्तपैकी नाचत होते, पण रथ खूप मागे होता, कारण की पब्लिक लय जास्त होती ना. मित्रांनो, वर्षातून एकदाच असते पण खतरनाक असते. आणि हा रथ पाहून घ्या, आपला कॅमेरा पण इथल्या दूर जाऊन नाही राहिला, पण तुम्हाला जवळ आल्यावर आम्ही दाखवतो. आणि मित्रांनो, तुम्ही पब्लिक पाहून घ्या किती आहे. मी फक्त तुमच्यासाठी या गाड्यावर उभं राहून तुम्हाला पब्लिक दाखवू राहिलो. आणि जे जे आपल्या जयंतीमध्ये आले असतील, नक्की आपल्या पेजला फॉलो करून घ्या. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला किट्टू बी हजर आहे जयंतीमध्ये. आणि मित्रांनो, आपले जिगरी मित्र सुरतून फक्त अठरा एप्रिल आणि मला भेटायला आले, तर याचा धन्यवाद. मित्रांनो, आता चार पाच गाणे झाल्यानंतर मस्त ओके मध्ये नारे देत आहे आपली पब्लिक. मग मित्रांनो, मी पण गेलो, नाचायला सुरू झालो, कारण की वर्षातून एकदाच येते तर पुरा राडाच करून घ्यायचा. आणि मित्रांनो, शिवजयंतीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला खूपच नाचतो मी. या सगळ्या वर्षामधून दोन दिवस खूप जोरात नाचतो मी. मित्रांनो, एका वर्षामध्ये या दोनच जयंतीच्या वाट पाहणं पडते, कारण की लवकरात लवकर येत नाही, वर्षातून एकदाच असते, एका एकोणीस फेब्रुवारी, एका चौदा एप्रिल. मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू दुसऱ्या पार्टमध्ये. तर लोक जान वाजव रे आता. मित्रांनो, तुमचं लास्ट लोक आपला ब्लॉग पाहिला असेल तर नक्की आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. जय हिंद, जय भारत.